मग समजून घेऊया.
हा.
हा हा, सांग कुठलं उदाहरण कशाचं आहे?
सांग.
हा, वाच. हा, हे ऐका सगळे. हा, वाच मोठ्यानं.
पुढील संख्यामालेतील अंकाच्या स्थानाच्या अदलाबदल केल्यानंतर किती मूळ संख्या तयार होतील?
ए ऐका.
हा, पुढे.
संख्यामालेतील अंकाच्या स्थानाची अदलाबदल केल्यानंतर किती मूळ संख्या तयार होतील?
हम्म, हम्म.
आणि इकडे
तिसरं.
काय
काल सर मी ही पण केली होती अदला.
केलं होतं का?
हा हा, बरं बरं, सांग. हा हा हा, हे ऐका ऐका.
किती आहे केलं? हा, ऐका रे बाळांनो, 11वं उदाहरण आहे, 2018 साली आलेलं आहे परीक्षेला. पुढील संख्या मालेतील अंकांच्या स्थानांची अदलाबदल केल्यानंतर किती मूळ संख्या तयार होतील?
हा,
2018 ला आलेला आहे, लक्षात येते का? आता मूळ संख्या कॉन्सेप्ट क्लिअर झाला पाहिजे, संयुक्त संख्या म्हणजे काय कळायला पाहिजे, सम संख्या म्हणजे काय कळायला पाहिजे.
बरोबर. लक्ष द्या.
संयुक्त संख्या म्हणजे ज्या संख्येचे दोन पेक्षा जास्त विभाजक असतात त्यांना संयुक्त संख्या म्हणतात.
हा
ज्या संख्येचे दोन विभाजक असतात त्यांना मूळ संख्या असं म्हणतात.
बरोबर आहे.
एक आणि तीन संख्या.
दोन दोन म्हणजे ती संख्या आणि एक, असे दोनच ज्यांचे विभाजक असतात त्यांना मूळ संख्या म्हणायचं.
एक.
संयुक्त संख्या दोन पेक्षा अधिक विभाजक असतात त्यांना संयुक्त संख्या म्हणायचं. सम संख्या म्हणजे ज्यांना दोन न भाग जातोय त्या सगळ्यांना सम संख्या म्हणायचं. आणि विषम संख्या म्हणजे ज्या 1, 3, 6 ह्या संख्या ज्या आहे, 5 ह्या ज्या संख्या आहेत यांना काय म्हणायचं? विषम संख्या म्हणायचं आहे. आता संख्या अक्षरे लिहा, संख्या अंक लिहून घ्या.
समजतंय का?
अंकांची अदलाबदल करायची म्हणजे काय विवेक करायचं? एकक स्थानचा अंक दशक स्थानी घ्यायचा, दशक स्थानचा अंक एकक स्थानी घ्यायचा.
एकच स्थान.
अगोदर मूळ संख्या लिहून घ्या, म्हणजे दिलेल्या संख्या लिहून घ्या आणि त्यांची अंकाची अदलाबदल.
लिहा
परत एक वेळ प्रश्न वाचतो बघा, संख्या लिहायच्या अगोदर प्रश्न ऐका अजून एक वेळ आणि मग संख्या लिहायचे.
लिहा सगळे.
काय म्हणले? पुढील संख्या मालेतील, म्हणजे संख्या माला तुम्ही लिहून घेणार आहे. पुढील संख्या मालेतील अंकांच्या स्थानांची अदलाबदल केल्यानंतर किती मूळ संख्या तयार होतील तो आकडा सांगायचा. आता संख्या माला लिहा, 31 लिहून घ्यायचं.
लिहा.
सर, काल दिलता प्रश्न.
दिलं होतं का? बरं असू दे, अजून एक वेळ घे. स्वल्पविराम 59, स्वल्पविराम 35, स्वल्पविराम 19, 17,
19 51.
51, 19, 17, 34, 16, 89, 74 एवढ्या संख्या आहेत. हा? उत्तर लिहून घ्या. पर्याय क्रमांक 1 5, पर्याय क्रमांक 2 7, पर्याय क्रमांक 3 4, पर्याय क्रमांक 4 6.
पर्याय क्रमांक 4 6.
बदला की.
हा, 3 नंबरचा 4 आणि 4 नंबरचा पर्याय आहे 6.
बदललं ना सर.
आता इकडे लक्ष द्या, संख्या माला आहे बघा. 31, 59, 35, 19, 17, 34, 16, 89 आणि 74. हा बदलून कसे येणार संख्या सांग प्रद्युम्न.
13, 95, 53, 91, 71, 43, 61, 98 आणि 47.
Very good, very good. हा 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 पुढं पुढं हा 47. आता आकडे सांग.
13 ही मूळ संख्या आहे.
1 परत
हां. 95 नाही, 53 आहे.
2,
91 नाही, 71 आहे.
हा 3,
43 आहे.
4,
61 आहे.
5, हा
98 नाही आणि 47 आहे.
म्हणजे एकूण 6. पर्याय क्रमांक किती आला?
4.
चौथा पर्याय. लक्षात आलं का? या पद्धतीने करायचं आहे कृती, अंदाजे लिहायचं नाही.